छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी.
महाराज.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आजचा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. तर आज आहे 19 फेब्रुवारी. तर आपण आलो आहोत Ramshej किल्ल्यावरती, जवळच आपल्या घरापासून 20-30 किलोमीटर इथून. तर इथं समोरच आहे किल्ला. तर बघू कसा काय होतो ब्लॉग. जे कोण चॅनल नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करून ठेवा चॅनलला. तर पूर्ण ब्लॉग कंटिन्यू करा. तर वरतीच किल्ला आहे, पोचतो अर्धा एक तासात. दरवेळेस चुकीची जागा चुकीची चप्पल घालून येतो, यावेळेस बी कोल्हापुरी घालून आलो इथं. चुकीची जागा चुकीची चप्पल. फायनली आलो अर्ध्यात, बघू कसं काय होतं पुढं. रस्ता एकदम डेंजर आहे, चप्पल घालून आलो कोल्हापुरी. तर फायनली आता इथं आलो अर्ध्यात. इथं पिंड आहे महादेवाची आणि एक चोर रस्ता आहे इथून वरती. वरती म्हणजे डायरेक्ट पायऱ्या आहे, वरचा रस्ता आहे डायरेक्ट इथून खाली यायला. चाललो इथून, बघू कसा काय होतो पुढं. एवढे अवघड रस्ता आहे इथं. मा बाई एवढा अवघड रस्ता आहे ना चढायला, चप्पल बी कोल्हापुरी घालून आलं त्याच्यात. बघू काय होतं कसं. इथं रस्त्यावरती इथून वर जायला तर डायरेक्ट तिथं भेटू. तर आता आपण तिथं होतो त्या गुफेपाशी, आता इथं आलो आणि इथं राम मंदिर वरती. बघू कसं काय राम मंदिर.
मुझको भी तो लिफ्ट करा.
पाण्याचं टाकी खाली, इथं पाण्याची टाकी खाली एकदम भारी पाणी गोड. फायनली वर आलो, आता बघू कसं काय वर मुख्य द्वार.
वाटत नव्हतं आज आपण Ramshej येऊ नाही 2 दिवसात.
खूप गर्दी, कारण की आज 19 फेब्रुवारी, एवढी गर्दी नाही इथं. आणि एक कॉलेजची ट्रिप आली एकदम भारी, कचरा साफ करायला इथलं सर्व. म्हणजे असे कामं झाले पाहिजे आणि होतं पण आहे. तेव्हा आता त्या झेंड्यापाशी आपण ते फोटो बिटो काढू. बघू. आलोय किल्ल्यावर, तिथं आपला झेंडा, सगळ्या व्ह्यू इथं. तर पोरं इथं फोटो काढून राहिली, तर जागा दाखवतो तुम्हाला 2 मिनटं. सगळी जागा आहे आणि इथं आपला झेंडा, पोरं फोटो काढून राहिली इथं. हवा नाही म्हणून झेंडा फडकत नाही थोडा, एकदा हवा आली ना झेंडा बरोबर फडकत. सिनेमॅटिक एन्जॉय करा. 1 2 3.
श्री शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी.
5 minutes later.
अय हर्षदा, हर्षदा, का ग?
चला. तर इथं हत्ती दरवाजा आहे.
चमकलो पाहिजे आपण.
भाऊ, तुमचं स्वतःचं चॅनल आहे.
योगेश, कॅप्शन म्हणतात.
तर इथून वरती जाऊ आपण. इथं पोरं गेले पुढं, इथून वरती जाऊ आणि इथं पूर्ण किल्ल्याचा मॅप दिलेला आहे. बघू वरती काय आता. पूर्ण किल्ल्याचा मॅप तिथं दिलेला आहे, सगळी माहिती किल्ल्याची. तर मी इथं एक स्क्रीनशॉट टाकून देईल फोटो, तर वाचून घ्या ते ज्यांना वाचायचं असेल ते. म्हणजे कोण चॅनल नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. असे खूप सारे ब्लॉग येणार आहेत. ऑलरेडी आपले 3 ब्लॉग शूट आहेत आणि पेंडिंग आहेत अपलोड करायचे. बघू कोणता कधी येतो आता.
महाराजांची मूर्ती इथं वरती इथं दिसलं असं तुम्हाला, तिथं जाऊनच दाखवतो महाराजांची मूर्ती. इथं पाण्याचा टाक आहे, बघू शकता इथं. इथं पण पाण्याचा टाक आहे. इथं देवीचं मंदिर पण आहे वाटतं, भवानी मंदिर, भवानी माताचं मंदिर आहे इथं. आणि महाराजांची मूर्ती पण इथंच. महाराज
चला शिवाजी महाराज किती वर चढा, चला थांबू नका बरं.
डायरेक्ट वरती तिथं तिथं होतो, तिथं इथं खाली होतो, तिथं होतो. एवढा पळत आलो इथं वरती बघायला काय आहे इथं, काय आहे रे मग काय इथं? नाव तर दिलंय, वाडा होतं.
माशा बरं का.
एवढी भारी जागा आहे ना.
आणि आज कसं 19 फेब्रुवारी महाराजांचा जन्म, 19 फेब्रुवारी 1630, शिवनेरी किल्ला. तर आता चाललो आहोत खाली. त्या किल्ल्याच्या खाली गेल्यावर भेटू आता डायरेक्ट. ब्लॉग कंटिन्यू करा, खाली गेल्यावर भेटू डायरेक्ट. तर जे कोण चॅनल नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करून टाका. आपले नवीन ब्लॉग येणारच आहेत अजून, फक्त तुमचा सपोर्ट राहू दे. ज्यांनी कोणी अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले जाऊन चॅनल सबस्क्राईब. तर भेटू खाली डायरेक्ट. तर फायनली खाली आलो आहे, तर ब्लॉग कंटिन्यू करा. बघू कुठं जातो काय आता जेवायला. इथं खाली आलो किल्ल्याच्या, इथं वरती गेलो होतो आपण. फायनल खाली आलोय, तर ब्लॉग काय होतं कसं. तर हा ब्लॉग इथंच एंड करतो. जे कोण चॅनल नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करून ठेवा चॅनल. तर लवकरच नवीन ब्लॉग येईल.
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।